दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आधुनिक युगात फिल्मी स्टाईलने विद्यार्थी केस वाढवणे, विचित्र केशभूषा करून शाळेत येतात. तसेच काही बेशिस्त विद्यार्थी खिशात तंबाखू, गुटखा, गांजा, चाकू, फायटर असं घेऊन येतात. या वाईट वळणाची धाडसी मुख्याध्यापक व्ही. पी. पवार यांनी दखल घेऊन शाळेतच नाभिक बोलवून विचित्र केशभूषा ठेवणाऱ्या विद्यार्थ्यांचे केस कापले व त्यांच्याजवळील अंमली पदार्थ जप्त करून त्यांना शिस्तीचा धडा शिकवला. या धाडसी कार्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर राज्यभर व्हायरल झाला आहे.
आणि जनता विद्यालय घोटी या तिथे जे उपमुख्याध्यापक आहे VP Pawar sir यांचा जो सोशल मीडियावरती विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये कसे यावे, वर्तणूक कशी असावी या संदर्भात जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्या अनुषंगाने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना Nashik जिल्ह्याच्या वतीने जिल्हा संघटक भागीरथ भाऊ मराडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तालुकाध्यक्ष रामदास भाऊ आडोळे, भोलेनाथ भाऊ चव्हाण, आत्माराम भाऊ मते, कृष्णा भाऊ भगत, रामदास भाऊ चव्हाण व इतर सर्व सहकारी, तसेच या शाळेचे माजी विद्यार्थी व कळसुबाई मित्रमंडळाचे सदस्य शिवाजी यलमामे, निलेशजी पवार, DK Jadhav या सर्व जणांनी एक ठरवलं की जुन्या काळात एक म्हण होती की छडी लागे छमछम विद्या येई घमघम. त्याच अनुषंगाने आज विभक्त कुटुंब पद्धती व संकुचित विचारसरणीमुळे काय झाले की पालक आपल्या मुलांना मारायला घाबरायला लागले. पण त्यांची अपेक्षा अशी असते की शिक्षकांनी त्यांना घडवावं, पण शिक्षकांनी जर शाळेत हात लावला विद्यार्थ्यांना तरी ते भांडायला येतात. पण या पवार सरांनी जो पायंडा घातलाय त्यांची अतिशय अवघ्या एकच महिन्यामध्ये ते इथे आले आणि त्यांचा दरारा या शाळेने बघायला सुरुवात केलेली आहे. त्यांच्या अनुषंगाने जे काम उभं राहते यामुळे भारताची येणारी भावी पिढी ही निश्चितच चांगली घडेल यात तीळ मात्रही शंका नाही. पवार सर व त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना व कळसुबाई मित्र मंडळाच्या वतीने आम्ही मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो व त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी अशीच कठोरात कठोर का होईना वेळ प्रसंगी कारवाई करून भारताचे सुजाण सुसंस्कृत नागरिक त्यांच्या हातून घडो हीच या ठिकाणी कळसुबाई चरणी प्रार्थना करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यामुळे पालक देखील शिक्षकांवर खुश आहेत. या धाडसी कार्याची दखल इगतपुरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेऊन जनता विद्यालयातील धाडसी मुख्याध्यापक व्ही. पी. पवार, शिक्षक B. K. Jadhav, S. R. Chaudhari, N. N. Jadhav, V. N. Pawar, Atul More, Jeevan Shinde, Kale, तुळशीराम मोहिते यांच्या धाडसी उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांचा शाल आणि श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन मनसेने त्यांना सन्मानित केले. तसेच मनसे पदाधिकाऱ्यांनी चांगल्या कामात महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही शाळेला नेहमी सहकार्य करेल असं आश्वासन दिलं. या स्तुत्य उपक्रमात मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.